वाजिद खान यांचा युक्तिवाद सुरू आहे. तपास अधिकारी आता कोर्टात सगळी माहिती देणार आहेत आणि गाडेला जास्तीत जास्त police कोठडी देण्याची मागणी केली जाते. आपण बघतोय नराधम गाडेची कोर्टात हजेरी आहे. नराधम गाडेच्या मुसक्या आवळल्यात, कोर्टात त्याला हजर केलेलं आहे आणि आता सरकारी वकिलांकडून चौदा दिवसांची police कोठडीची मागणी केली गेली. आरोपीचं वकीलपत्र हे वाजिद खान बीडकरांनी घेतलेलं आहे. शिवाजीनगर कोर्टात आता सुनावणी सुरू आहे. नराधम गाडेला किती दिवसांची police कोठडी मिळते याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. मोठ्या police बंदोबस्तामध्ये pune पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलेलं आहे. आरोपीचं वकीलपत्र वाजिद खान यांनी घेतलेलं आहे. pune Police आता दत्ता गाडेची चौदा दिवसांची police कोठडी त्यांनी मागितलेली आहे. pune Police आता चौदा दिवसांची police कोठडी माग त्यांनी मागितलेली आहे. गाडेनं केलेलं कृत्य गंभीर स्वरूपाचं आहे, त्यामुळे कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे. आरोपीने आणखी काही महिलांची फसवणूक केल्याचं देखील निष्पन्न झालेलं आहे आणि त्याची आता सखोल चौकशी केली जाणार आहे. घटनास्थळी सीन क्रिएशन करायचं असल्याचं देखील पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच कोठडीची मागणी केलेली आहे. फरार असताना काही पुरावे नष्ट केले आहेत का याचा देखील pune पोलिसांना तपास करायचा आहे. त्यामुळे pune पोलिसांनी चौदा दिवसांची police कोठडी मागितलेली आहे. आता सुनावणी सुरू आहे. आरोपीचं वकीलपत्र वाजिद खान बीडकरांनी घेतलेलं आहे. शिवाजीनगर कोर्टाचे न्यायाधीश आता अधिक आपण आपण अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अक्षय गड बिडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, आपण बघतोय की या गाडेनं आणखी कोणी महिलांची फसवणूक केली आहे का, आणखी काही गुन्हे केलेत का, त्यामुळे या तपास करण्यासाठी pune पोलिसांनी चौदा दिवसांची police कोठडी मागितलेली आहे. कोर्टात काय घडतंय?
सर्वात मोठी अपडेट आहे, pune पोलिसांनी नराधम दत्तात्रय गाडे याला चौदा दिवसांची police कोठडी द्या अशी मागणी जी आहे ते या pune सत्र न्यायालयात केलेली आहे. काही वेळापूर्वी दत्तात्रय गाडेला मोठ्या police फौज फाट्यामध्ये या सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आता सुनावणी जी आहे ती याच कोर्टाच्या आठ रूम नंबर जी रूम नंबर आठ आहे या ठिकाणी सुरू आहे. दत्तात्रय गाडेचं वकीलपत्र जे आहे ते वाजिद खान या वकिलांनी जरी घेतलेलं असलं तरी सुद्धा pune पोलिसांकडनं जो दावा करण्यात आलेला आहे तो देखील pune पोलिसांनी कोर्टासमोर मांडलेला आहे. हा नराधम दत्तात्रय गाडे याच नराधम दत्तात्रय गाडेने पीडित तरुणीला एस टी बस जी आहे ती दाखवली होती. ताई ताई म्हणत तिचा विश्वास संपादन केला आणि मी या बसचा कंडक्टर आहे असं देखील सांगितलं. असा सगळा दावा जो आहे तो pune पोलिसांनी केलेला आहे. pune पोलिसांनी न्यायालयाला हे देखील सांगितलं आहे की जो C C T V Swargate S T स्टँडमध्ये जो लावले लावण्यात आलेले आहेत त्या देखील त्या सी सी टी व्हीमध्ये देखील दत्ता गाडे हा दिसतो आहे आणि याच नराधमाने हे संपूर्ण कृत्य केल्यामुळे ही या हा जो संपूर्ण गुन्हा जो आहे तो गंभीररित्या आहे आणि याची सखोल चौकशी करण्यासाठी चौदा दिवसांची police कोठडी जी आहे ती अत्यंत गरजेची आहे.
हम्म
कारण दत्तात्रय गाडे याचे कपडे असतील, तो ज्या ठिकाणी राहिला, ज्या ठिकाणी फरार झाला होता तेव्हा त्याने कुठे कोणाच्या ठिकाणी जाऊन आश्रय घेतला हे देखील तपासायचं आहे. त्यामुळे pune पोलिसांनी कोर्टाला जे न्यायालयाला अतिशय महत्त्वाची विनंती केलेली आहे की या नराधम गाडेला चौदा दिवसांची police कोठडी द्या. याच दरम्यान अनेक गोष्टी ज्या आहेत, काय काय गोष्टींचे धागेदोरे या संपूर्ण घटनेचे आहेत ते देखील समोर येण्यासाठी अत्यंत महत्त्वाची police कोठडी असणार आहे आणि त्यामुळे चौदा दिवस पूर्ण या नराधम गाडेला police कोठडी देण्यात यावी अशी मागणी pune पोलिसांनी केलेली आहे.
अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिली, मात्र वेळोवेळी तुमच्याकडनं आम्ही कोर्टात काय घडते याबद्दल माहिती घेत राहू. तुर्तास दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. शिवाजीनगर कोर्टात आता युक्तिवाद सुरू आहे. pune पोलिसांकडून चौदा दिवसांची कोठडी मागितलेली आहे, कारण यापूर्वी गाडेनं काही गुन्हे केलेत का, आणखी काही महिलांची फसवणूक केली आहे का, त्या दृष्टीने देखील pune पोलिसांना तपास करायचा आहे. त्यामुळे चौदा दिवसांची police कोठडी मागितलेली आहे. आता न्यायाधीश किती दिवसांची कोठडी देतात ते बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान नराधम गाडेचं देखील वकीलपत्र एका वाजिद खान नावाच्या वकिलाने घेतलेलं आहे. आरोपी आरोपीचं वकीलपत्र वाजिद खान बिडकरांनी घेतलेलं आहे. आपण पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी अक्षय आपल्या सोबत आहेत. अक्षय, आपण बघतो की या गाडेचं वकीलपत्र देखील एका वकिलाने घेतलेलं आहे, त्या, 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 त्यांच्याबद्दल काय माहिती आहे?
निश्चितपणाने कुठल्याही आरोपीला जर सत्र न्यायालयात त्याच्या विरोधात केस उभी असेल तर एक तर तो स्वतः वकील देऊ शकतो किंवा police जे आहेत ते देखील याला मदत करू शकतात वकील देण्यासाठी. मात्र दत्तात्रय गाडे या आरोपीला वाजिद खान नावाचे जे वकील आहेत त्यांनी देखील वकीलपत्र त्याचं स्वीकारलेलं आहे आणि त्यानंतर वकीलपत्र घेतल्यानंतर दत्ता गाडेचे जे वकील आहेत त्यांनी वाजिद खान यांनी या सत्र न्यायालयात वकीलपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे. त्यांची बाजू जी आहे ते देखील या कोर्टात ते समोर ठेवणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची आपण जर बाब बघितली तर pune पोलिसांचे अनेक खरं तर पुरावे जे आहेत ते जमा करण्यासाठी वेळ लागणार असल्यामुळे चौदा दिवसांची police कोठडी जी सगळ्यात जास्त असते ती देखील pune पोलिसांनी कोर्टाला मागितलेली आहे. हा सगळा गंभीर गुन्हा असल्यामुळे या गुन्ह्याची व्याप्ती देखील खूप मोठी आहे. हा नराधम जो आहे तो सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावर पाच पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत आणि यासाठी या गुन्हेगाराने आणखी किती तरुणींना फसवलेलं आहे, अशा किती तरुणींचा विनयभंग केलेला आहे का, ज्या वेळेला स्वारगेटची घटना घडली त्यानंतर तो जेव्हा पसार झाला शिरूरला गेल्यानंतर त्याने कोणाकडे आसरा घेतला, कोणाकडनं पैसे घेतले होते का, या गुन्ह्याची मदत करण्यासाठी देखील त्याला कोणी मदत करण्यासाठी समोर आलं होतं का, याचा तपास देखील pune pune पोलिसांना करायचा आहे. काल रात्री उशिरा दत्तात्रय गाडेला शिरूरमधून पुण्यात आणलं गेलं. त्यानंतर आजचा दिवस जो आहे तो संपूर्ण त्याची काहीशी चौकशी जी आहे ती स्वतः pune Police सह आयुक्त रंजन कुमार शर्मा असतील, police उपायुक्त स्मार्तना पाटील असतील यांनी देखील केलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळी म्हणजे जवळपास आता सात वाजलेले आहेत, pune सत्र न्यायालय किती दिवसांची police कोठडी सुनावतो आणि त्यानंतर Pune police, Swargate police, crime branch या सगळ्या ज्या सगळ्या पथक जे आहे ते या गुन्हेगाराकडनं आणखी काय धागेदोरे या संपूर्ण गुन्ह्याचे घेतात ते पाहणं महत्त्वाचं असेल.
अक्षय, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
आरोपींवर पाच गुन्ह्यात महिला तक्रारदार आहेत अशी pune पोलिसांनी कोर्टात माहिती दिलेली आहे. गाडेच्या सखोल तपासासाठीच चौदा दिवसांची कोठडी हवे हवी आहे असं सरकारी वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. आरोपीचं सीसीटीव्ही, कपडे आणि इतर पुरावे देखील आहेत. आरोपी गाडेवर सहा गुन्हे दाखल आहेत आणि त्यामध्ये हे गुन्हे गुन्ह्याचे तक्रारदार आहेत त्या महिला आहेत, याकडे देखील पोलिसांनी लक्ष वेधलेलं आहे. तब्बल पाच गुन्ह्यांमध्ये तक्रारदार महिला आहेत आणि त्यामुळेच गाडेच्या सखोल तपासासाठी त्यांनी आणखी काही गुन्हे केलेत का याच्यासाठी चौदा दिवसांची police कोठडी द्या अशी मागणी आता सरकारी वकिलांनी केलेली आहे. pune बघा आणि मात्र आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे की दोघांमध्ये शारीरिक संबंध झालेले ते सहमतीने झालेले आहेत असा दावा आरोपीच्या वकिलांना केलेला आहे. सीसीटीव्ही तरुणी स्वतः बसमध्ये जाताना दिसते, कोणताही प्रतिकार नाही, सहमतीनं संबंध झालेले आहेत असा युक्तिवाद आता आरोपीचे वकील जावद खान यांनी केलेला आहे. आपण पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी अक्षय आहेत कोर्टाच्या इथं. अक्षय, आपण बघतोय की गाडेचे जे वकील आहेत खान, त्यांनी मात्र युक्तिवाद केलेला आहे की सहमतीनं हा संबंध झालेला आहे आणि कोणताही प्रतिकार झाला नाही, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलेलं आहे.
निश्चितपणाने pune पोलिसांनी दत्ता गाडेची चौदा दिवसांची police कोठडी मागितल्यानंतर जे दत्ता गाडेचे वकील आहेत वाजिद खान त्यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे. कोर्टात जी सुनावणी सुरू आहे त्यामध्ये वाजिद खाननी असा दावा केलेला आहे की दत्ता गाडे आणि पीडित तरुणी यांच्यामध्ये जे अनैतिक संबंध ज्या एस टीमध्ये हे सगळं कृत्य घडलं ते सहमतीने घडलं, हा गंभीर गुन्हा नसल्याचं त्यांचा वकील जे वाजिद खान आहेत त्यांनी कोर्टापुढे ही बाब मांडलेली आहे. अतिशय धक्कादायक बाब आहे. त्याच्यात त्यांनी असं स्पष्ट म्हणलेलं आहे की दोघांच्या सहमतीने शारीरिक संबंध झाले, यावर सुनावणी सुरू सध्या सुरू आहे. आणि त्याशिवाय आरोपीचे युक्ती वकील जे आहेत त्यांनी असा सुद्धा युक्तिवाद केलेला आहे की या आरोपीचा जो चेहरा आहे जो देखील टीव्हीवर दाखवण्यात आला होता, सोशल मीडियावरनं ही सगळी संपूर्ण घटनेचा ट्रायल चालला असल्यामुळे police कोठडी जी आहे ती अवघ्या दोन दिवसाची देण्यात यावी. या दोन दिवसात सगळा तपास जो आहे तो pune पोलिसांना करता येईल. हा कुठलाही गंभीर गुन्हा नसल्याचा युक्तिवाद जो आहे तो आरोपीच्या वकिलांकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता court या दोन्ही बाजूंच्या बा दोन्ही बाजू समजल्यानंतर काय सुनावणी देतं, याच्यापुढे अजून काय आर्ग्युमेंट होते का, कुठले पुरावे pune Police ठेवतंय का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी संध्याकाळचे पावणे सात वाजता हे सांगणं अतिशय महत्त्वाचं असेल.
हम्म
कोर्टाच्या परिसरात अतिशय मोठा फौजफाटा जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूनी खरं तर जे कोर्टाचे गेट आहेत त्या ठिकाणी सी आर पी एफ असेल, एस आर पी एफ असेल, असे मोठे मोठे पोलिसांचे पथक जे आहेत ते देखील तैनात करण्यात आलेले आहेत.
नक्कीच नक्कीच अक्षय, आणि आता court काय निर्णय देते त्याकडे बघणं महत्त्वाचं आहे.
सर्वांचं
किती दिवसांची police कोठडी या नराधमाला मिळते ते बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडले राहा.